नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळांनो, काळजी करणे थांबवा. पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद करा आणि विचार करा. देव तुम्हाला असे मार्ग देत आहे आणि असे संदेश देत आहे ज्यावरती तुम्ही प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवलात तर ते तुम्हाला पूर्ण सत्यात उतरताना दिसून येईल. देवावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे दार लगेच उघडले जाईल आणि स्वामीसमोर तुम्हाला साक्षात दर्शन होईल. तुमचा प्रकाश लोकांसमोर असा चमकू लागेल की तुमची कामे पाहून लोक पश्चाताप करतील आणि तुमच्या स्वर्गातील तुमच्या पित्याचे सर्व काही पित्रांचे गौरव करतील. तुमच्यात झालेले बदल लोकांना पाहू द्या, जेणेकरून तुम्हाला त्यांची सर्व काही स्थिती समजेल. तुमची चांगली कामे तुमचं रूप दाखवून देतील आणि देव तुमची ही स्तुती ऐकण्यासाठी प्रयत्नांती वाट पाहत आहे. देवाची स्तुती करा. देव तुम्हाला एक प्रकाश बनवेल आणि जगण्याचा अर्थ तुम्हाला समजून सांगेल. कारण इथे लोक दिवा लावून भांड्याखाली ठेवत नाहीत, त्याऐवजी त्यांच्यावर स्टँडवर ठेवतात आणि ते घरातील सर्वांना प्रकाश देतो. याप्रमाणे तू प्रकाश आहेत हे लक्षात ठेव. तुमचे डोकेही वर ठेवा. देव त्याच्यावर सर्वात बलवान सैनिकांना पाठवून तुमच्या डोक्यात भक्ती आणि आशीर्वादाने प्रेम, उत्साह आणि संधीचे वातावरण तयार करील, ज्याच्या धोरणात तुम्ही गुंतून सर्व काही साध्य कराल आणि त्या जोरावर तुम्ही तुमचे अस्तित्व निर्माण कराल. देव आज तुम्हाला म्हणतात, माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. आमच्या सामर्थ्यावर विश्वास ठेव, कारण ही सांगण्याची गरज नाही. मी तुझ्या आयुष्यात आलो आहे. तुझ्या आयुष्यात बंद असलेले उत्कृष्ट यशाचे दार उघडले आहे. तुम्ही कल्पना करू शकत नाही त्या पलीकडेही तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. फक्त आता खंबीर राहा, सक्षम बना, कारण मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला मार्ग दाखवत मीही तुमच्यासोबत चालत आहे. बाळांनो, घाबरू नका. मी तुमच्या पाठीशी आहे, कारण मी तुझा देव आहे. मी तुझी माता आहे. मीच तुझा बंधू भगिनी आहे. मी तुला बळ देईन, मी तुला मदत करीन आणि आपले जीवन पैशाच्या प्रेमापासून नेहमी मुक्त ठेवा. जी नाती खोटी आहेत, जी तुम्हाला गोड बोलण्यामध्ये अडकून ठेवतात त्या नात्यांना ओळखून घ्या. सर्वांमध्ये समाधानी राहा, कारण देवाने सांगितले आहे, मी तुला कधीही सोडणार नाही. देव कधीच तुमचा मार्ग एकटे सोडत नाहीत आणि तुम्हाला संकटात लोटत नाही. जेव्हा तुम्हाला काय करावे कळत नाही, जेव्हा तुम्हाला एकच उत्तर येईल की प्रयत्न करणे सोडू नका. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश हे कधीच मिळणार नाही. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्याला बोटही दाखवतील, हेही लक्षात घ्या. कारण आपण यश मिळवलं आहे हे कसं आणि कधी आणि किती प्रयत्न केले हे फक्त आपल्या परमेश्वराला आणि आपल्याला माहिती असतं. परंतु लोकांना प्रत्येक वेळी हेच दिसून येईल, हा यशस्वी झाला म्हणजे नक्कीच 2 नंबरचा धंदा केला किंवा कुठला तरी वशिला लावला. परंतु त्यांची ती ऐपत नसते, त्यामुळे ते आपल्याला या गोष्टी दाखवून नेहमी कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे तुमच्या सुखामध्ये सर्वच सामील असतात हे मात्र विसरू नका. परंतु जेव्हा तुम्ही दुःखी असतात, जेव्हा तुमच्यावर संकटाचं वारं येतं, तेव्हा तीच लोकं दारं बंद करून आतमध्ये शांत झोपतात. तेव्हा देव म्हणतात, घाबरू नको, मी तुझ्या अंतरात्म्यात आहे, मी तुला कधीच हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहीन. मी भिवू नकोस बाळा, मी पाठीशी आहे. तर कधी कधी असं वाटतं की आपलं आयुष्य म्हणजे नेहमी नुसत्या संकटात जात आहे. अरे विचार कर, असा कुठला जीव आहे की ज्याने संकटच पाहिले नाही, आणि असा कुठला जीव आहे की ज्याला संकटाचे वारे कल्याणकारी गोष्टीपासून दूर राहण्यासाठी मिळालंच नाही. बाळानो, प्रत्येकाला दुःख आणि सुख हे तर जीवनाचा सार आहे. ज्याने या गोष्टी पचवल्या त्याला जीवनात सर्व काही साध्य करता आलंच आहे हे मात्र विसरू नकोस. ज्या दिवशी तू स्वतःच्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या जगामध्ये अशी कुठलीच गोष्ट राहणार नाही की जी तू साध्य करू शकणार नाहीस. परंतु त्यासाठी तुला स्वतःचा मार्ग आपोआप निवडावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस. मी तुला कधीच कोणाकडून फसवू देणार नाही आणि तुझी फसवणूक होऊ देणार नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचं मात्र मोल कधीच विसरू नका. कारण तीच लोकं खरी असतात जे तोंडावर कडू असली तरी तुमच्या कल्याणाचा विचार करतात आणि तुमच्या जीवनात प्रगती आणण्यासाठी झटत असतात. कोणी नावे ठेवली तर थांबू नका, मागे फिरून पाहू नका. त्यांचं काम ते करत असतात, फक्त आपण आपलं काम करायचं असतं. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्या म्हणून ती वाट सोडून दुसऱ्या वाटेने न जाता त्याच काट्यामधून पुढे चालण्याचा प्रयत्न करा. कोणाला माहीत की त्याच काट्यानंतर तुम्हाला शेंड्याला एक सुंदर असं गुलाबाचं फूलसुद्धा मिळणार आहे.
त्यामुळे कठीण परिश्रमाने, कठीण मेहनतीने चालत राहा. संकटातूनच संधीचा जन्म होतो, कारण आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही त्या संकटातून काही शिकवण घेऊन तुमच्या जीवनाचा योग्य धडा घ्याल तेव्हा तुमचे जीवन नक्की सुंदर सुलभ झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यावेळेला स्वामींना आणि तुम्हाला साथ दिलेल्या लोकांना विसरू नका, कारण इथे साथ देणारी लोकसुद्धा मिळायला खूप नशीब लागतं. कारण प्रत्येक जणाला तुमच्या कल्याणाचा विचार पडलेला नाही, तर काही जण जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा तुम्हाला मागे खेचण्यासाठी मार्गही शोधत असतात आणि तसे प्रयत्नही करत असतात. तेव्हा विश्वास ठेवताना आपण विश्वास कोणावर ठेवायचा, कितपत ठेवायचा हे मात्र आता तुम्हाला ओळखायचं आहे. कारण प्रत्येक दिसणारा पिवळा झरा म्हणजे तिथे सोनेच आहे असे नाही. तिथे कधीकधी तुम्हाला पिवळ्या कलरचं पाणीही वाहताना दिसून येतं. त्यामुळे त्या पाण्यात पडून स्वतःला गढूळ करण्यापेक्षा मार्ग सोडून आपला आपला मार्ग तयार करणे कधीही उत्तम असते. जरी तुम्हाला तो मार्ग तयार करताना वाईट प्रसंगाला सामोरे जावं लागत असेल, दिवसरात्र मेहनत करावी लागत असेल तरीही हरकत नाही, परंतु तुम्ही तयार केलेला मार्ग हा नक्कीच तुमचा असेल आणि त्यावरती अधिकार हा फक्त तुमचाच असणार आहे, हे मात्र विसरू नका. प्रयत्न करत राहा. प्रयत्नाला यश देणे हे स्वामींच्या हातात आहे. फक्त तुम्ही प्रयत्न करत स्वामींचे आभार मानत मार्ग चालत राहा. बाकी सर्व काही देवावर सोडा. देव सर्व काही तुमच्या मनासारखे करणार आहे. फक्त तुम्ही कधीकधी स्वामींच्या मनासारखे वागून पहा, मग स्वामी तुमचे आणि तुम्ही स्वामीचे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आज ज्या दिवशी स्वामींनी तुम्हाला आपले म्हणून स्वीकारले असेल त्या दिवशी तुमच्या इतका श्रीमंत, तुमच्या इतका भाग्यवान माणूस कोणीच असणार नाही, हा स्वामींचाही शब्द असेल. धन्यवाद.